धुळे शहरातील नागरी प्रकल्पांतर्गत अंगणवाडी मदतनीस पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या अधीनस्थ ही भरती होणार आहे. इच्छुक महिलांनी अर्ज करण्यासाठी खालील पात्रता व अटींचे पालन करणे आवश्यक आहे. भरतीचा तपशील: संस्था महापालिका धुळे. पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस. पदसंख्या एकवीस. निवड प्रक्रिया गुणवत्ता व अनुभवाच्या आधारे. शैक्षणिक पात्रता: अर्जदाराने किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अर्जदार हा स्थानिक रहिवासी असणे बंधनकारक आहे. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षादरम्यान असावे. अनुसूचित जाती जमातीसाठी चाळीस वर्षेपर्यंत सवलत लागू राहील. महत्त्वाच्या अटी: शासकीय ANGANWADI SEVIKA मदतनीस म्हणून किमान दोन वर्षाचा अनुभव असावा. अर्जदाराला मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. निवड प्रक्रिया ही गुणवत्ता व अनुभवाच्या आधारावर करण्यात येणार आहे. अर्ज कुठे करावा? इच्छुक उमेदवारांनी बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, तीस, गडक कॉलनी, जय हिंद कॉलनी, शेंदानी, देवपूर, धुळे चार दोन चार शून्य शून्य दोन या पत्त्यावर अर्ज करावा. अर्ज करण्याची अंतिम तारीख बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. अर्जामध्ये दिलेली माहिती चुकीची आढळल्यास अर्ज रद्द केला जाईल. एक उमेदवार केवळ एका पदासाठीच अर्ज करू शकतो. अर्ज स्वीकारल्यानंतर कोणत्याही प्रकारचे बदल करता येणार नाही. अधिक माहितीसाठी C D P Dhule at Gmail dot com, phone number शून्य दोन पाच सहा दोन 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 सहा नऊ शून्य सात या नंबरवर संपर्क करावा. भरती प्रक्रियेच्या महत्त्वाच्या तारखा. अर्ज भरून देण्याचा कालावधी चार एप्रिल दोन हजार पंचवीस ते बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. प्राप्त अर्जांचे छाननी व गुणांकन यादी तयार करणे तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. गुणवत्ता यादीला पडताळणी समितीची मान्यता तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच मे दोन हजार पंचवीस. नंतरच्या बाजूने अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे सहा मे दोन हजार पंचवीस ते वीस मे दोन हजार पंचवीस. अंतिम निवड आणि निवडपत्र देणे बावीस मे दोन हजार पंचवीस. महत्त्वाची सूचना: अर्जाची छाननी आणि गुणवत्तेनुसार यादी तयार केली जाणार आहे. कोणत्याही तक्रारी असल्यास त्या निश्चित वेळेत नोंदवाव्या लागतील. उमेदवारांची अंतिम निवड गुणवत्तेनुसार केली जाईल. अधिक माहितीसाठी बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, धुळे यांच्याशी संपर्क साधावा.